नमस्कार, मी डॉक्टर Swati Ganoo आज आपल्याला अतिशय महत्त्वाच्या विषयावर पण अगदी सोप्या सोप्या गोष्टी सांगणार आहे. सगळ्या पालकांना आणि मोठ्यांना असं वाटतं की मुलं शिकतात तरी कशी? तर असं एक चीनी शिक्षणतज्ज्ञ जो आहे, विचारवंत जो आहे, कन्फ्युशियस, त्याने असं म्हटलं आहे की माणसाची ऐकण्याची क्षमता जी आहे तिच्यापेक्षा जास्त पाहण्याची क्षमता जास्त प्रभावी आहे. पाहण्याच्या क्षमतेपेक्षा त्याचं एखादं काम करण्याची क्षमता अधिक प्रभावी आहे, कारण तो प्रत्यक्ष जेव्हा एखादी कृती करतो त्यावेळेला ते त्याला समजते. अगदी हेच सूत्र मुलांच्या शिकण्याच्या संदर्भात लावता येऊ शकतं. असं म्हणतात की I hear and I forget, मी ऐकलं आणि मी विसरलो. I see and I remember, मी पाहिलं आणि माझ्या लक्षात राहिलं. I do and I understand, जेव्हा मी काहीतरी केलं तेव्हा मला ते समजलं. म्हणूनच असं म्हणतात की वाचून मुलं दहा टक्के शिकतात, ऐकून मुलं वीस टक्के शिकतात, पाहून मुलं तीस टक्के शिकतात. म्हणजेच ऐकून आणि पाहून मुलं पन्नास टक्के शिकत असतात. पण ज्यावेळेला जे बोलतात ते लिहिल्या गेलं की ते सत्तर टक्के शिकतात आणि प्रत्यक्ष सहभाग घेतल्यानंतर मुलं नव्वद टक्के शिकतात. म्हणून असं म्हणायला हरकत नाही की tell me and I forget, मला सांगितलं की मी विसरून जातो. Teach me and I remember, मला जर शिकवलं तर मी थोडं थोडं लक्षात ठेवतो. Involve me and I learn, जेव्हा माझा प्रत्यक्ष सहभाग त्या कृतीमध्ये असतो तेव्हा मी खऱ्या अर्थाने शिकत असतो. म्हणून पालकांनो, शिक्षकांनो आणि मोठ्या माणसांनो, मुलांना अभ्यास करायची जी सवय लावायची किंवा कोणत्याही चांगल्या सवयी लावायच्या असतील तर the more we involve the more they learn, हे लक्षात ठेवा. जितकी जास्त इन्व्हॉल्वमेंट, वेळ द्यावा लागणार आहे, पण इन्व्हॉल्वमेंट दिली तर मुलं लवकर अभ्यासही आणि चांगल्या सवयीही शिकतील. धन्यवाद.